कुंडमळा दुर्घटनेतील अपघातानंतर एकूण वीस जखमींना रुग्णालयात आणण्यात आल्याचे मायमार रुग्णालयाच्या सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वाती मागरे यांनी सांगितले. यापैकी अठरा जणांना प्राथमिक उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला आहे, तर दोन रुग्ण आयसीयूमध्ये दाखल आहेत. डॉक्टर मागरे यांच्या मते दोन्ही आयसीयू रुग्णांना गंभीर दुखापती नाहीत आणि त्यांच्यावर सतत लक्ष ठेवले जात आहे. जखमींच्या उपचारासाठी रुग्णालयात कोणतेही शुल्क आकारणार नसल्याचे डॉक्टर मागरे यांनी स्पष्ट केले. या अपघातात तीन पुरुष आणि एक मुलासह चार जणांचे मृतदेह रुग्णालयात आणण्यात आले होते. या घटनेचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय रणदिवे यांनी.
काल मावळ तालुक्यातील कुंडमळा या ठिकाणी जी दुर्घटना घडली होती, त्या दुर्घटनेमध्ये अ, काही लोक जखमी झाली होती. त्या त्यांना अ, हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. नेमकी त्यांची परिस्थिती नेमकी काय आहे, आत्ता आपण तशी डॉक्टरांशी बोलूयात की नेमकी ती कंडिशन काय आहे त्याची आत्ता.
अ, काल आम्हाला पावणे चारच्या सुमारास अ, माहिती मिळाली होती की असे असे पेशंट येणार आहेत म्हणून. तर आमची ट्रॉमा टीम आम्ही अलर्ट केली, रेडी केली ट्रॉमा टीम आणि अ, सगळे पे चार वाजेच्या सुमारास सगळी आमची टीम रेडी होती रिसीव्ह करण्यासाठी पेशंट्स. टोटल वीस पेशंट आम्ही रिसीव्ह केले आणि अ, चार डेड बॉडीज पण होत्या. अ, वीस पेशंटपैकी सगळे स्टेबल आहेत. अ, सगळ्यांना मायनर इंजुरीज होत्या. अ, दोन पेशंटला, अठरा पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत. दोन पेशंट आता एस आय सी यूमध्ये ऑब्झर्वेशनसाठी ठेवले, त्यांना पण मायनर इंजुरीज आहेत, स्टेबल आहेत. एकाला हेड इंजुरी आहे, सी टी स्कॅन केलं आहे, नॉर्मल आहे आणि दुसऱ्याला पायाला मायनर फ्रॅक्चर आहे, अ, ते पण स्टेबल आहे. आज संध्याकाळपर्यंत ते पण कदाचित डिस्चार्ज होतील. अ, चार डेड बॉडीज ज्या रिसीव्ह केल्या आहेत त्याच्यापैकी अ, एक अ, चार अ, चार बॉडीज ज्या आहेत त्या almost twenty thirty two plus अशा असतील आणि अ, एक छोटा बच्चू आहे फाईव्ह टू सिक्स इयर्सचं होतं.
तर चार बॉडीजमध्ये किती पुरुष आणि किती महिला असं काय?
अ, नाही, सगळे मेलच म्हणजे पुरुषच होते, छोटा बच्चू इन्क्लुडिंग.
काल जे ल- आपण सगळी लोक इथे I C यूमध्ये I C यूमध्ये किंवा इतर ठिकाणी दाखल केले, त्यावेळची परिस्थिती काय होती आणि आत्ताची नेमकी परिस्थिती काय?
त्यावेळे तर आम्ही सगळे म्हणजे सगळेच आमचे सिनियर डॉक्टरपासून सगळेच डॉक्टर्स, सर्ज सर्जनपासून तर सगळेजण खूप अलर्ट होते. अ, त्यांनी सगळ्यांनी खूप छान व्यवस्थित ट्रीटमेंट दिली. जे काय होतात पेशंटला मायनर ब्रुजेस होते काही काही पेशंटला, काही काही पण खूप डिस्टर्ब पण होते खूप पेशंट्स. त्यांना पण काउन्सिल करण्यात आलं, त्यांना स्टेबल करण्यात आलं. त्यामुळे थोडा वेळ ऑब्झर्वेशनसाठी एस आय सी यूमध्ये ठेवण्यात आलं आणि ग्रॅज्युअली मग आम्ही त्यांना डिस्चार्ज केलं.
आत्ताची परिस्थिती काय आहे आणि अ, त्याच्यामध्ये लहान मुलं काय होती किंवा महिला काय होत्या?
अ, काल आलेल्या पेशंटमध्ये एक एक दोनच महिला होत्या, बाकी सगळे पुरुषच होते. अ, आत्ता तर स्टेबल आहेत सगळे. सो
जे I C यूमध्ये आहेत त्यांची कंडिशन कशी आहे?
स्टेबल आहेत, दोन्ही पेशंट स्टेबल आहेत.
हेड इंजुरीचा पेशंट पण स्टेबल आहे, थोडंसं डिस्टर्ब आहे कारण त्याने त्याच्या मित्राला समोरून वाहताना बघितलं होतं. सो त्याचं पण आमच्याकडे काउन्सिलिंग वगैरे चालू आहे की त्या ह्या स्ट्रे टेन्शनमधून तो बाहेर येईल. सायकॅट्रिक रेफरन्स आम्ही त्याचं केलं आहे.
आणि याचा जो काही खर्च आहे तो खर्च हॉस्पिटल करते की अजून कोणाकडनं काय, म्हणजे सरकारी शासनाकडनं काही मदत झाली का?
हॉस्पिटल तर आता आम्ही हॉस्पिटलच करतो, आमच्या आमच्या इथूनच होतं आहे.
म्हणजे कुठल्याही प्रकारची फी आकारली गेली नाही आहे?
नाही, बिलकुल बिलकुल पण नाही.
तर पाहतोय की कशा प्रकारे जे काही वी वीस लोक काल ॲडमिट केली होती आणि त्याच्यातले दोन आत्ता जे आहेत ते I C यूमध्ये आहेत, बाकी इतर लोकांना सोडण्यात आलेलं आहे असं डॉक्टरांकडनं सांगण्यात येते. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.